आनंदी जीवनासाठी 20 सोपे मार्ग. ज्या गोष्टी तुमच्याकडे आहेत त्यात समाधानी राहा. दुसऱ्यांकडे पाहून स्वतःची तुलना दुसऱ्यांबरोबर करू नका. आयुष्यामध्ये प्रत्येक काम एक आशा ठेवून करा. कमी आणि योग्य ते बोला. स्वतःची किंमत वाढवा. योग्य त्यावेळी योग्य ठिकाणी नाही म्हणायला शिका. आरोग्याची योग्य ती काळजी घ्या. जे काम तुम्हाला योग्य वाटते, जे काम तुम्हाला करताना आनंद वाटतो तेच काम करा. दुसऱ्या लोकांकडे लक्ष देऊ नका. कितीही वाईट काळ असो, कितीही मोठे संकट असो, नेहमी चेहऱ्यावर हसू ठेवा. कधी कुणाचा तिरस्कार करू नका. कोणत्याही गोष्टीचा जास्त विचार, जास्त काळजी करू नका. नेहमी शांत राहा. जीवन जगताना नेहमी साधे सरळ जीवन जगा. देखावा करू नका. स्वतःच्या आनंदाबरोबर दुसऱ्याच्या आनंदाचा विचार करा. त्यांनाही कधीतरी मदत करा, जेणेकरून तुम्हाला मानसिक समाधान मिळेल. छंद कोणताही असू द्या, पण तुमचा छंद जोपासा. त्या छंदातून आनंद निर्माण होतो. निसर्गरम्य परिसरात सहलीला जा. जमेल तसे बाहेर फिरायला जा. तुमचं मन प्रसन्न राहील. जर कधी तुम्हाला त्रास झाला तर स्वतःला एकांत द्या. एकांतामध्ये आपण कुठे चुकलो आहोत याचा विचार करा. नेहमी प्रत्येकाशी मिळून मिसळून राहा, म्हणजे तुम्ही आयुष्य एन्जॉय करू शकाल. जवळच्या मित्रमैत्रिणींना रोज भेटत जा. त्यांच्याशी मनापासून गप्पा मारा. तुमचं सुखदुःख शेअर करा, जेणेकरून तुमचं मन हलकं होईल आणि तुम्हाला आनंद मिळेल. कौटुंबिक कार्यक्रमाला जा. बाहेरून आलेले एखादं निमंत्रण स्वीकारा. निगेटिव्ह विचारांना मनात जागा देऊ नका. नेहमी पॉझिटिव्ह विचार करा आणि पॉझिटिव्ह राहा. स्वतःमध्ये आनंद शोधा. स्वतः खुश राहा, म्हणजे जग सुंदर दिसेल. हे आयुष्य आपल्याला एकदाच मिळते, पुन्हा पुन्हा नाही. म्हणून येईल त्या दिवसाला हसतमुखाने जगा. आयुष्य तर जगायचं आहेच, मग रडत का जगायचं, हसत का नाही? Thanks for watching.